स्त्री शक्ती संवाद यात्रा हा संपूर्ण राज्याला दिलेला सन्माननीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेला एक कार्यक्रम आहे. विशेषतः महिला आघाडीच्या आमच्या ज्या पदाधिकारी आहेत, शिवसेनेच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी यांच्या संदर्भातला त्यांच्या मतदारसंघात त्यांच्या कार्यक्षेत्रात जाऊन महिलांच्या कार्यप्रणालीचा आढावा घेणं हा एक भाग त्याच्यामध्ये आहे. आत्ता प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक ग्रामीण भागामध्ये शिवसेनेच्या ज्या महिला पदाधिकारी कार्यरत आहेत त्यांच्या कामाचा आढावा घेणं, काम करत असताना त्यांना येणाऱ्या अडचणी त्या समजून घेणं आणि त्याचबरोबर या शिवसेनेच्या प्रवाहामध्ये गेले अनेक महिला अनेक वेळा वाट पाहतात की आम्हाला कधी या प्रवाहामध्ये यायला मिळते, अशा होतकरू महिलांना आपल्यामध्ये समाविष्ट करून घेणं, त्यांच्यामध्ये कॅलिबर असल्यानंतर त्यांना ती पदं जी रिक्त आहेत त्या पदांवरती समाविष्ट करून घेणं, या संपूर्ण अनुषंगाने ही स्त्री शक्ती संवाद यात्रा आहे. गेले पंधरा दिवसापासून ही स्त्री शक्ती संवाद यात्रा संपूर्ण राज्यभरात सुरू आहे. आमच्या शिवसेनेच्या पंधरा टीम राज्यातल्या वेगवेगळ्या भागात जाऊन या यात्रेचं नियोजन आणि आयोजन आणि त्याचबरोबर संपूर्ण नेतृत्व करतायत. या यात्रेमध्ये आत्ता जी आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत, ही आमची यात्रा दिनांक चोवीसपासून चोवीस सप्टेंबरपासून आम्ही सुरुवात केली सोलापूरवरून. सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या विधानसभाचा आढावा झाल्यानंतर आम्ही आलो ते धाराशिव जिल्ह्यात. धाराशिव जिल्ह्यातला आढावा घेतल्यानंतर आम्ही काल रात्री साताऱ्यामध्ये पोहोचलेलो आहोत. आज सकाळी साताऱ्यातल्या जवळजवळ आत्तापर्यंत संध्याकाळपर्यंत सात विधानसभा क्षेत्रांचा आढावा आम्ही घेतला आहे. उद्याही सकाळी साताऱ्यातल्या उर्वरित विधानसभांचा आढावा आहे. त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत सांगली जिल्ह्यामध्ये. सांगली जिल्ह्यातल्या जे काही विधानसभा क्षेत्र आणि त्यातल्या महिला पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून मग नंतर शेवटचा जो जिल्हा आमचा आहे तो कोल्हापूर जिल्हा. या स्त्री शक्ती संवाद यात्रेत आमची जी टीम आहे जी या पाच जिल्ह्यांमध्ये येते, याच्यामध्ये मी स्वतः डॉक्टर ज्योती ठाकरे, शिवसेनेची उपनेता, माविमची अध्यक्ष, त्याचबरोबर माझ्यासोबत आहेत साताऱ्याच्या आमच्या स्थानिक उपनेत्या आणि शिवसेनेमध्ये अनेक वर्ष काम करणाऱ्या जिल्हा संघटक या पदावर राहिलेल्या छायाताई शिंदे, माझ्यासोबत आहेत रोशनी कोरे गायकवाड, मुंबईहून आलेल्या संपर्क संघटक आणि त्याचबरोबर मुंबईच्या माजी विभाग संघटिका आणि माजी नगरसेविका या संजनाताई मुंगेकर. आज या ठिकाणी आमच्या सातारा जिल्ह्याच्या जिल्हा संपर्क संघटक युगंधराताई साळेकर या सुद्धा उपस्थित आहेत. महिलांच्या संदर्भातले प्रश्न जाणून घेऊन त्यांच्या मनात जी काही खदखद आहे, मग ती खदखद सरकारविषयी असेल, ती खदखद आपल्या बाजूच्या आजूच्या असणाऱ्या सगळ्या एकंदर यंत्रणेविषयी असेल, ती समजून घेणं हा महत्त्वाचा उद्देश आहेच. परंतु महिला पदाधिकाऱ्यांना काम करताना येणाऱ्या अडचणी, त्याच्यावरती सामोपचार आणि उपाययोजना हा सगळ्यात महत्त्वाचा भाग या स्त्री शक्ती यात्रेचा असणार आहे. महिलांमधून निर्माण होणारं उद्याचं नेतृत्व पाहणं हा सुद्धा एक भाग आहे, पण त्याचबरोबर राज्यामध्ये, देशामध्ये आणि आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये स्त्री शक्तीच्या सक्षमीकरणावरती जो काही घाला स्त्रियांवरती होणाऱ्या अत्याचाराच्या माध्यमातून होतो, अनेक प्रकारचं लैंगिक शोषण स्त्रियांवरती होतं, या सगळ्यांचा आढावा घेणं आणि त्या अनुषंगाने जो शक्ती विधेयक आपल्या विधानसभेत तत्कालीन मुख्यमंत्री शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एकमताने संमत करून घेतला होता, परंतु आमचं दुर्दैव हे आहे की आपल्या देशाच्या राष्ट्रपतीपदी विराजमान झालेल्या द्रौपदीताई मुर्मू यांनी आजही त्या विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर करण्याची मोहर उठवली नाही. त्यामुळे या शक्ती संवाद यात्रेमध्ये आमचा सगळ्यांचाच भर आहे तो ज्या ज्या जिल्ह्यात जातो त्या त्या जिल्ह्यातल्या जिल्हाधिकारी महोदय, त्या त्या जिल्ह्यातल्या पोलीस आयुक्तांपर्यंत भेटणं, त्यांच्यापर्यंत आपली ही मागणी शक्ती कायदा झालाच पाहिजे या संदर्भातली मागणी पोहोचवणं हा सुद्धा या स्त्री शक्ती संवाद यात्रेचा आमचा उद्देश आहे. आणि या अनुषंगाने या, या दौऱ्याच्या पूर्वीच आपल्या ज्या डी जी आहेत रश्मी शुक्ला यांच्याशी सुद्धा पत्रव्यवहार करून त्यांची वैयक्तिक भेट घेऊन ही खतखत आम्ही पोहोचवलेली आहे.
ताई, आज मुख्यमंत्री
मुळात आम्ही आता सातारा जिल्हा हा नियोजनाच्या बैठकीसाठी यासाठी वापरला, कारण याचं कारण हे आहे की जिल्ह्याच्या ठिकाणी सगळ्याच प्रकारच्या महिला पोहोचतात, येऊ शकतात. त्यातही लांबचे जे भाग आहेत, विशेषतः वाई विधानसभा, ते वाई विधानसभेमध्ये येणारा जो दऱ्याखोऱ्यातला दुर्गम भाग आहे त्यांना आम्ही दुपारची वेळ ठेवली होती, जेणेकरून तिकडनं लांबून येताना त्यांना कोणत्याही प्रकारचा प्रश्न पडू नये आणि लवकरात लवकर संध्याकाळी परतता यावं. त्यामुळे सकाळच्या सात विधानसभा ज्या काही आता आम्ही आतापर्यंत पाच वाजत आलेले आहेत, हे जे काही नियोजन केलेलं आहे ते प्रत्येक विधानसभा निहाय केलेलं आहे. त्या त्या ठिकाणच्या ज्या जिल्हा संघटक त्यांच्याकडे जर दोन विधानसभा असतील तर एका वेळेला दोन विधानसभा, जर एका वेळेला एक विधानसभा असेल तर त्या जिल्हा संघटिकेचा असलेला एक विधानसभा, या क्षेत्राने या पद्धतीनं आम्ही इथे नियोजन केलेलं आहे. उर्वरित ज्या काही आमच्या विधानसभा आहेत ज्या आज आम्हाला करता आल्या नाहीत या संदर्भातलं नियोजन आठ दिवसापूर्वीच आमच्या महिलांपर्यंत आम्ही पोहोचवलेलं आहे. त्यामुळे आपली मीटिंग सातारा जिल्ह्यामध्ये आपल्या विधानसभेची या वेळेला या वाजता या दिनांकाला आहे याचे पूर्णपणे निरोप आमचे संपर्क संघटक, आमच्या जिल्हा संघटक, आमचे जिल्हा प्रमुख ही जी महत्त्वाची यंत्रणा आहे त्यांच्या माध्यमातून पोहोचलेले आहेत. आज सकाळपासून जवळजवळ अडीचशे ते तीनशे महिला वेगळ्या वेगळ्या विधानसभेतल्या यांच्याशी आम्ही संवाद साधलेला आहे आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या स्त्री शक्ती संवाद यात्रेला आमच्या महिला पदाधिकाऱ्यांचा मिळतो हे सांगताना मला विशेष आनंद होतो.
ताई, असं कांदा.
शक्ती संवाद यात्रेच्या माध्यमातून आमची जी चार जणींची टीम आहे या चार जणींच्या टीमने सातारा हे मध्यवर्ती ठिकाण निवडलेलं आहे, जेणेकरून जिल्ह्याच्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या महिला येतात, पोहोचतात आणि त्या अनुषंगाने त्या त्या विधानसभा क्षेत्रातल्या महिला आम्ही एका ठिकाणी बोलून घेतल्या.
उद्या, कारण हा सगळा जो मतदारसंघ आहे, सगळ्या विधानसभा क्षेत्र एका दिवसामध्ये कव्हर होणं शक्य नाही. महिलांच्या अडीअडचणी, त्यांचे प्रश्न समजून घेण्यासाठी एका दिवसामध्ये सगळ्यांचा उहापोह करणं शक्य नाही. म्हणून साताऱ्यामध्ये आम्ही दोन दिवस या स्त्री शक्ती संवाद यात्रेला दिलेले आहेत. यातल्या काही माजी पदाधिकारी आहेत, त्यांनाही त्यांची मतमतांतरं मांडायची आहेत. त्यांच्यासाठी वेगळा वेळ राखीव ठेवलेला आहे. जिल्ह्यातले जे काही पदाधिकारी आम्हाला भेटू इच्छितात त्यांच्यासाठी संध्याकाळी पाच नंतरचा वेळ आम्ही ठेवलेला आहे. पण महिलांसाठी सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच या वेळेत आम्ही या ठिकाणी उपलब्ध आहोत. त्यांना त्या पद्धतीचं एक टाइम टेबल आम्ही दिलेले आहे आणि त्या अनुषंगाने आमच्या सगळ्या अगदी जावळीच्या दऱ्या खोऱ्यातून सुद्धा यापर्यंत येऊन पोचलेले आहे.